हा झाडावरचा पिकलेल ओरीजीनल आंबा.
ओरीजीनल आंबा.
नमस्कार मित्रांनो, आज आलोय मी इब्राहिम काकांच्या बागेमध्ये. सध्या आंब्याची सीझ सीझन चालू आहे मित्रांनो, आणि खरा आंबा हा या महिन्यामध्ये जो पॅकिंग होतो तोच खरा आंबा. आपण सध्या एक खूप मोठ्या बागायतमध्ये आहेत. तुम्हाला माहिती असेल इब्राहिम काकांच्या बागायतमध्ये अगोदर पण आपण भेटलो होतोच. त्या बागायतमध्येच सध्या मी आहे. आणि हा ओरिजिनल हापूस कसा आंबा असतो, आंब्याची पॅकिंग कशी होते, कसा करतात, काढतात कसे, ते सगळे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, हापूस आंबा कसा ओळखायचा ते पण तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सध्या हे पॅकिंगचं काम चालू आहे आणि उतरतो कसा आणि पॅकिंग कसा होतो त्याच्यामध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर शेड वाईज असतात आंबे, ते पण तुम्हाला मी दाखवणार दाखवणार आहे. माझ्यासोबत राहा.
अरे आंबा कारा चालू करा लागेल. आहेत वरती इथं बघ, हा झाड आहे भरलेला, हा बघ ह्याच्यावर आंबा त्या झाडावर. आता ह्याच्यावरच चला दोघांनी. जयराम त्या साईडला दोघांनी जा, त्या त्या झाडावर चला. जयराम घे घे घे, कवला काढू नको, चांगलं करा.
मित्रांनो, आंबेगाडाचं काम चालू आहे. साधारण पंधरा मे तारीख उलटून गेली आहे आणि हे आपण त्या समयाचे दृश्य बघ बघतोय आता. आणि खरा आंबा हा आता जो आहे तोच खरा आंबा आहे. खरा म्हणजे तात्पर्य असं बोलण्याचा का आता जो आंबा आहे त्याच्यावर गायर वगैरे निघत नाही का, कीड वगैरे पडलेली नसते किंवा नुकसान नसतो. हा अलगद उतरलेला आंबा खाण्यालायक योग्य असतो. मित्रांनो, पाऊस हा अंगावरच आहे आता आणि आंबे भरपूर काढायचे बाकी आहेत या बा बागायतमध्ये. माणसं या पद्धतीने काढतायत. हे बघा, अलगद झेल्यामध्ये घेऊन हा आंबा पॅकिंग केला जातो आणि पडलेले झडलेले आंबे पॅकिंगमध्ये घेत नाही. हे कामगार आहेत समोर बघा, या पद्धतीने असे आंबे काढले जातात आणि अलगद पॅकिंग होते. मित्रांनो, हा शेवटला आंबा एक फळ आहे, तो सारखा सारखा हात लावून पण तो खराब होतो. आतमध्ये गायर वगैरे निघायची शक्यता असते आतमध्ये, म्हणून हा रत्नागिरी हापूस आंबा महागच असतो, कारण त्याला काढण्यासाठी कष्ट पण भरपूर असतात. हे आपल्यासमोर तुम्ही बघतायच, काय चाललं इथे आणि कशा पद्धतीने आंबे काढतात आणि पॅकिंग होतात ते. मित्रांनो, असे झेल्यामध्ये आंब्या काढून आता हे जी टोकरी आहे त्याला कुरपण बोलतात. कुरपणमधून बकेटमध्ये आंबा काढला जातो. त्याला कुठली दोरडी वगैरे वापरताना येत नाही, कारण की तो आंबा खराब होतो. असं या प्लास्टिकच्या बकेटमध्येच आंबा काढला जातो.
आंबे काढणारा हा एक्सपर्ट आहे. ओय पक्या, तुला नाही दिले आहे
हो, तुम्हालाच पाहिजे ना?
होतोय.
दाखवायला.
दाखवला.
हो, ओरीजीनल आंबा, ओरीजीनल आंबा.
ओरिजिनल आंबा आपल्याला जातो.
हा हापूस आंबा आता झाडावरनं काढलेला आहे, ओरीजीनल आंबा आहे. हा कोकणातला फेमस आंबा, रत्नागिरीतला. आणि हे आंबे दोन झाडावरच पिकलेले आंबे आहेत, चांगले एकदम फुल तयार आंबा आहे. ह्याच्यात ह्याच्यात फरक बघा कसा आहे. हा कच्चा आंबा आहे. हे दोन आंबे पिकलेले आहेत, झाडावरच पिकलेले आहेत, पण खायला एवढा टेस्टी आहे, एक नंबर आंबा लागतो खायला, हापूस आंबा.
मित्रांनो, सगळ्याकडे आंबे काढून झाल्यावर हा प्लास्टिकचा बकेट आहे, त्याला कॅरेट पण बोलतात. त्याच्यातमध्ये जमा करतात आणि एक पॅकिंग डिपार्टमेंट वेगळा असतो, तिथे हे असं पाठ पाठवले जातात. आपण नंतर बघूया कुठे पॅकिंग होते ते. उन्हाचा तडाखा भरपूर आहे, भरपूर प्रमाणामध्ये ऊन पडतोय इथे कोकणामध्ये, तरीसुद्धा हे कामगारांना सवय आहे. हे बघा ऊन बघा किती आहे तो, त्यांना सवय असल्यामुळे त्यांना काय वाटत नाही एवढं काम करायला. ते थोडे ते मुरलेले आहेत.
हे दोन आंबा आहेत, जसं काही कौलच आहेत, पण साठ रुपयाला देतोय. माझा नंबर घ्या.
आणि ह्याला पाठवून द्या.
ऑनलाईन पाठवून देऊ काय?
हो पाटील मामा, त्याला कॅरेट आणा सांगा दोन तीन खाली.
खुरपण माझा भरलेला आहे. आता मी आंबा काढतोय.
ऐ काय बोलून ग?
परल परल.
वसूला.
काय ह्याला ह्याला काय बोलतात? हा
पान कापी.
पान कप्पे तो कशाला?
ए बंदुकल्या कापाय साटणं
अच्छा, झाडावर ते येतात ते.
झाडावरती.
अच्छा, ही बिनकामी घाण आहे ती काढायची सगळी.
हा, ही वस्तू झाडाला कमजोर करते, त्याच्यामुळे ही घाण ठेवायची नाही, काढून टाकायची झाडावरनं, झाड शाप राहते.
मित्रांनो, वरती चढून असे एक कामगार स्पेशलिस्ट असतात ते आंबे काढणारे. असे आंबे वळून अलगद झेल्याने कुरपणमध्ये टाकतात आणि तो कुरपण खाली पाठवला जातो. आता बघू आपण कसं तो कुरपण खाली पाठवतो बॅलन्स घेऊन. छान बघायला भेटेल तुम्हाला. आणि हे बघून तुम्हाला कसं वाटते ते कॉमेंट करून मला अवश्य सांगा तुम्ही. बघा आता कुरपण खाली खाली वरून अलगद सोडतात आणि खाली उभे असलेले कामगार त्याला अलगद ते आंबे कॅरेटमध्ये काढतात. नुकसान कुठला पण आंब्याला होऊ नये, कारण तो आंबा शेवटला जर आपण दबला आणि काही पण झालं तर आंब्या खराब होण्याची शक्यता असते. एवढा अलगद हा आंबा काढला जातो, म्हणून त्याला कोकणातला राजा बोलतात. हापूस आंबा हा कोकणातला राजाच आहे. हे बघा, आता हे जिथे पॅकिंग होते तिथे हे आंबे जमा केले जातात. उन्हाचा कडाका भरपूर आहे मित्रांनो, काय बोलूच नका, भरपूर ऊन आहे. होते रे
सुकट आहे सुकट.
सुकट बनते काय जेवणाला?
हा.
किती माणसाची?
दहा.
दहा माणसाची.
हो.
सुकट आणि काय खाणार?
दाल.
दाल.
हा.
भात कुठं आहे?
भात अजून नाही शिजवला.
शिजवलं नाही काय? बघा, जेवणार कधी आता?
एकला.
एकला काय? ओके. मित्रांनो, बागायतमध्ये असे कामगार ठेवले जातात मोठी बागायत असल्यावर देखरेखीसाठी, आणि ते आपला परिपंच या प्रकारे करत असतात. समोर दिसतोय बघा त्यांची भांडी. आणि प्ला पाऊस उठला म्हणून प्लास्टिक वगैरे हातरतात. छोटीशी एक झापडी बनवली आहे राहण्यासाठी, हे बघा. आणि वरती एक माचुकडी असते.
एक सुंदर झापी आहे. कदाचित आपला पण इथं राहायला आवडेल. आणि असं अंगण शेणाने सारवलेला असतो. पण आपण आता आंबा पॅकिंग कसा होतो तो तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, अगोदर पेंडा घ्यायचे, पण पेंडा आता भरपूर आहे, महाग आहे तो. आता दहा रुपयाला एक पेंडा प परवडत नाही कॉस्टिंगला. असे हे खाली पहिला गवत ठेवतात, कागद कागद हातरून वरती एक आंब्याचा थर, नंतर परत आता हे पेंड्याच्या जागेवर गवत ठेवतात, वरती कागद ठेवून परत ते आंब्याची एक थर रचणार. अशा प्रकारे एक अलगद रत्नागिरी हापूस आंबा पॅक केला जातो आणि नंतरला मार्केटला किंवा ज्यांची ऑर्डर असते त्यांना तो पोच केला जातो. आणि हे अलगद काढण्याच्यामुळेच आंब्याची किंमत भरपूर वाढते. त्याला खूप कष्ट आहेत. आंबे लागल्यापासून उतरण्यापर्यंत भरपूर प्रोसेसिंग असते आणि मनुष्यबळ भरपूर लागतो त्याला. आणि त्याच्या कारणे हा रत्नागिरी हापूस आंबा महाग वाटतो आपल्याला. आणि तो महाग काय, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे ते तुम्हाला समजलं असेल आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. किती तीन थर लागले?
तिसरा चालू आहे.
हे बाबा, कितीची पेटी आहे ही?
चार डझन.
चार डझन.
तर पॅक झाला हो सुरज.
मामांचा पहिले घ्या, आमच्या सरपंच आहेत ते. हो सरपंच, या.
या साहेब.
असं या प्रकारे पेटीमध्ये आंबा भरल्यानंतरला त्याला शेड वाईज म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे वेगवेगळी पॅकिंगमध्ये आंबा ठेवला जातो. नमस्कार भाई, हे आता काय करतोय काय?
या मी आंब्याची शॉर्टिंग करताय आता.
अच्छा, शॉर्टिंग म्हणजे काय?
शॉर्टिंग म्हणजे आंब निवड करायची, लहान मोठा लहान मोठा, साईज बाय साईज आंबा साईज बाय साईजच्या हिशोबाने वेगळा वेगळा शॉर्टिंग करायला लागतं.
साईज म्हणजे काय? हे आता हे
लहान मोठी, एक नंबर दोन नंबर ही अशी साईज येतो, ती त्यांची शॉर्टिंग करायला लागतो. वेगवेगळी असे आहे की मोठा असला त्याच्या वेगळी, त्याच्या खालचा दोन नंबर, त्याच्या खालचा तीन नंबर, असा वेगवेगळी शॉर्टिंग करायला लागतो.
हां.
आणि ह्यो दोन नंबर आहे आणि त्याच्या खालचा तीन नंबर आहे.
हो, तीन नंबर हा.
हां,
आणि त्या बाजूला हे आहे ते
ते ते पण एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरच आहे. पण तो जसा कसा वर लावायला चांगला आंबा जसा असतात, सेम चांगला असतात, पण वर कसा कलरिंग कलर असतं त्याला, म्हणजे असे कलरवाला आंबा जसा वर लावायला.
मित्रांनो, तयार आंबा कधी बोलला जातो तुम्हाला मी सांगतो. हे बघा, वरती जी डेट असतात ते खाली बसतात, वरची सरफेस असते आंब्याची, त्याच्या खाली थोडी बसते आणि त्याला तयार आंबा बोलतात. हे बघा, रत्नागिरी हापूस, त्याला शायनिंग असते ही एक. आता बोर्ड लावल्यावरती शायनिंग गेली आहे. हे बघा, आणि एक छोटे एक राऊंडमध्ये डॉट्स असतात. हे बघा, हे डेट बसलेले आहेत, वरची सरफेस आहे त्याच्या खाली. हा आंबा तयार आहे. हे डेट जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत तो आंबा तयार होत नाही आणि तो व्यवस्थित पिकत नाही, टेस्टला लागत नाही बरोबर. तर मित्रांनो, हे तुम्हाला मी दाखवलं आहे आंबा काढल्यापासून आणि हे पॅकिंगपर्यंत कसा काय प्रोसेस आहे ती. हे बघा, हे समोर पेटी ठेवल्यात, एक नंबर, दोन नंबर. आता पावसाच्या कारणाने इथे एक शेड मारली गेली आहे. हे बघा, सुंदर असे पॅकिंग झालेले आंबे तयार आहेत. आणि आता हे झाडावर आंबे अजून काढायचे बाकी आहेत. हे बघा, हे बहुतेक बहुतेक तयार झालेत आंबे, त्यांची डेट बसलेत वरती. सुंदर एक चित्र आपल्याला बघायला भेटतं इथे. कधी वेळ भेटला तर या आमच्या गावी पणदेरी. खूप आंबे चांगले भेटतात इथे आणि ओरीजीनल हापूस आंबे इथून ओळख आहे पणदेरी गावातली. हे बघा, उन्हातान्हातनं हा आंबा कसा आणला जातो आणि पॅकिंग कशी होते ते आपण इथे बघितले. खूप कष्ट आहेत मित्रांनो या कामाला. आता आपण बघूया आंबा हा कापून कुठल्या कलरमध्ये आणि कसा दिसतो. तर हे बघा, हे एक पूर्व दिशामधला हा आंबा असला का त्याला एक वेगळी शायनिंग असते त्याच्या डोक्याच्या भागावर, म्हणजे वरच्या सरफेसला. हा तयार आंबा आहे मित्रांनो. हे बघा, असे लाल एक शेड असते पूर्व भागाचा जो आंबा असतो त्याला, आणि पश्चिमेचा आंबा असतो त्याला शेड नसते तशी. वरच्या बाजूला एक राऊंड एक गुलाबी आणि लाल कलरची एक शेड असते. हे बघा, खाली आंबा आहे त्याला. हे बघा, या प्रकारे हे बघा दिसते तुम्हाला, ही शेड असते एक, आणि खाली आंबा पिवळा कलरचा असतो आणि वरती एक शेड असते, सूर्यप्रकाश ज्याला जास्ती भेटलेला असतो. हा बघा, असे डेट बसलेत आणि हा आंबा खाण्यालायक आहे.
सुंदर आंबा आहे आणि त्याला एक छोटेसे डॉट डॉट तुम्हाला दिसतील, अशी ओळख आहे या रत्नागिरी हापूस आंब्याची. हा बघा, या प्रकारे हा आंबा दिसतो खायला आणि खूप टेस्टी आहे, चविष्ट आहे, गोड आहे. चला तर मित्रांनो, आपण इथे थांबूया. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून मला अवश्य सांगा. बाय बाय, परत भेटूया.